आम्ही पालकमंत्र्यांना मिठी मारायला तयार: शिवेंद्रराजे भोसले. झेडपीतील सत्तास्थापनेवरून शिवेंद्रराजेंच्या विधानाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. सातारा जिल्हा परिषदेवर कोण सत्ता स्थापन करणार यावरून चर्चा सुरू असतानाच आज शिवसेनेचे नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि भाजपचे नेते सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांच्यात हास्यविनोद बघायला मिळाले. सत्ता स्थापनेबद्दल शिवेंद्रराजेंना पत्रकारांनी छेडले असता शंभूराज देसाईंकडे बोट करत ते पालकमंत्री आहेत, त्यांनी हात पुढे केला तर आम्ही मिठी मारायला तयार असल्याची कोपरखळी शिवेंद्रराजेंनी लगावल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
यांची बैठक होती.
मी सांगितलं मी सांगितलं
नाही नाही ते ते म्हणतायत मी दोन दिवस झालं बोलतोय, आज महाराजांना विचारा.
हा.
बाकीच्या कुठल्या विषयात
खाली एक मिनिट, खाली एक थोडं.
आपण खाली येऊया, थांबा.
खाली
एक मिनिट.
मला ते पालक आहेत, पालकमंत्री ते आहे, आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आहे.
खाली एक.
आता मगाशी मी मला म्हटलं शेजारी बसा, म्हटलं शे म्हणजे मी हात पुढे करतोय तर तुम्ही घेणार, म्हटलं आमची मिठी मारायची तयारी आहे, म्हटलं आता तुम्ही चालते का नाही बघा.
विधानसभा
पण मला
बोलावणे आलो, तुम्ही गेला नाही बैठकीला.
दोन वेळा तुम्हाला बैठकीला बोलवलं गेलं, पण तुम्ही काही त्या बैठकीला आला नाही, त्यामुळे थोडी नाराजी काल व्यक्त केली आहे त्यांनी.
नाही, असं नाही, मला त्यांनी थेट मला बोलवलं, मी कधी येत नाही असं होत नाही. ते वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला.
मग या जिल्हा परिषदेला आता तुम्ही दोघं एकत्र असणार आहे का?
सत्ता स्थापनेचं कसं समीकरण?
आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आहे. आता पुढचे विषय पुढं
आता त्याच्यावर कधी चर्चा होणार आहे तुमच्या?
ते आता त्यांनी सांगायचं,
त्यांनी तुमच्यावर सांगताय, तुम्ही कधी हे करणार?
आम्ही काय आपलं बघत बसलोय, त्यांनी सांगायचं.
ते म्हणतात दोन वेळा आम्ही पुढाकार घेऊन पुढे आलेलो, पण आता मोठा पक्ष भाजप आहे, भाजप पुढे येणार का विचार?
म्हणजे हाय, ते मोठे आहेत, पक्ष आमचा मोठा जरी आकड्यानं असला तरी ते मोठे आहेत, त्यांनी ठरवा मोठ्यांनी सामावून घेतलं पाहिजे.
मोठे दोनदा तोंडावर पडले असं त्यांनी सांगितलं.
हा
मोठेच दोनदा तोंडावर पडले, दोन वेळा आम्ही बैठकीसाठी बोलवलेलं.
नाही नाही असं काय नाही. त्यावेळी जरा वातावरण नीट नव्हतं, जरा आता नीट झालं.